बघा, इथून आता ऑफ रोडिंग चालू झाले. बघा, एवढा खड्डा झाले मोठा आणि तिथे एवढे भरले.
म्हशी तरी मागायच्या दाखवायच्या.
ते पायाला जोरात लागला. नमस्कार, मी SAHIL LAMBORE आणि आज जाणार आहे आम्ही कावलटेकात. बाबांनी घर बांधलेलं आहे, ते पाहायला जाणार आहे आणि किती काम पण चालू आहे, तिथे थोडी मदत पण करणार आहे आणि आम्ही सगळेजण जाणार आहेत तिथे. तर आजचा दिवस तिकडेच आहे, चला जाऊया. आणि आमचं वाडगावातलं घर तुम्हाला माहितीच असेल, आता वाडगावातलं पण घर दाखवतो आणि ते पण घर दाखवतो, चला. हे बघा वाडगावातलं घर. ते बघा, इथून वाडगावातून निघालो, आता जातोय धनगरवाड्यावरती. चला. हे बघा, इथून आता ऑफ रोडिंग चालू झाले. तर इथं आलो आता धनगरवाड्यावरती, कोविडला वरती कावलटेकात. तर हे बघा बाबांचं हे घर आहे. थोडं तर काम पण करायला लागते, खोदायचं आणि परत माती तिकडे टाकायचं. हे आमचं घर आहे. आलो आलो, एक मिनटं. हे बघा बाबांचं घर आहे. इंट्रो पण देतो. तर आता आमच्या घराचा इंट्रो देतो. इथून आत आलात तर हे बघा, हे आणि हे ते जेवण चहा बनते आणि ते चूल आहे. आणि आजच्या दिवशी तिथे राहणार आहे, म्हणजे जेवण करणार, संध्याकाळी जाणार आहे आम्ही. आणि इथून आतमध्ये गेलात सगळ्यापर्यंत घड्याळ दिसेल. महा दरवाजा. इथे एवढी सुविधा आहे आता, म्हणजे बाबांनी घर बांधलेलं आहे हे सगळं. हा हॉल आहे आणि हा किचन आहे, म्हणजे किचन अजून तयार करायचं नीट. याची घरभरणी पण आहे. इथून पाठी प्रवेश नाही. आलो बाबा. आता इथे चहा भेटले बघा. बघा एवढा खड्डा खोदलाय, परत ते माती त्या साईडला. आणि बघा या घर. बघा मी हे बघा, एवढं झालं ते तिकडे टाकलं भरपूर. तर हे आमचं घर आणि आम्ही तिकडे जेवण आहे, चिकन. हे बघा, हे तिकडे घर आहे, धनगर आहे हा का, लांबोरांचे सगळे घर आहेत. बघा, एवढा खड्डा झाले मोठा आणि तिथे एवढे भरले.
म्हशी तरी मागायच्या दाखवायच्या.
बघा, हे सगळं खदून झालंय आणि तिथे माती टाकले आणि आपण दमलो. हे बघा, ही आमची गाडी आहे, ही माझी गाडी आहे, ते का आपल्या गाडी तिथे आणि हे घर. हे बघा, हे आमचं घर. इकडे बाजूला घरं पण आहेत आणि आमच्या वाडगावला ना घरं पण नाही, फक्त आमचं एकटंच घर आहे. त्या घराच्या बाजूला घर कोणतंच नाही. हे इकडे आहेत घर भरपूर, इथे का इकडे आहेत असे. बघा बघा, इथे हे भात, रस्सा आणि चिकन आहे.
हॅलो.
आता इथे करायचं वरती तिथे चिरण एक रूम करायचं, त्यामुळे आता खाली जातो खाली वाडगाव. आता या टेम्पोत भरायचं वाळू. बघा, आता टेम्पो भरून झालाय. इथे लागला पाहायला जोरात. बघा, वाडगावातली काय आहे आमची. हे बघा, इथे एवढं झालं आता. आणि सामान आणलं एवढं. इथे उतरायचं इथे आणि मी इथे पाहायला जोरात लागला. हे का, आता ही वाळू उतरायचे. हे सगळं तिकडे हे बघा आणि तिथे चायचा टाईम. आता संध्याकाळ झाले, जवळ 6 वाजलेत आणि बघा, ही गुरं तिथली आणि आमचं घर इथे. आता चाललो आमच्या लांजात घरात. थोडंफार अजून काम चालू आहे, ते सगळं आवरून जाणार आहे आता. आणि बघा, तर हे बघा, आता साफसफाई पूर्ण झालेली आहे इथले आणि इथे लाईट बीट लागलेले आहे. हे एका साईडला इथं पसार आहे. नाही बाहेर इथे एवढ्यात इथे पडूया. संडास बाथरूम पण करणार आहे इथे. आता आलोय वाडगावला बघा, आता लांजा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, वाडगावातली काय आहे आमची.